भगवान कोकरे महाराज यांच्या उपोषणाला आज चौथा दिवस सुरू झाला आहे आणि आपण भगवान कोकरे महाराजांची अवस्था पाहू शकतो. आत्ता चक्कर येऊन ते या ठिकाणी या अशा पद्धतीने सध्या पडलेले आहेत आणि तरी देखील अजूनही शासनाचा एकही प्रतिनिधी या ठिकाणी येऊन या उपोषणाला त्यांनी अजून कोणीही भेट दिलेली नाही आहे किंवा याबाबत कोणत्याही प्रकारचे त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करण्याबाबत कोणीही अद्याप पुढाकार घेतल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहे. त्यांच्या अनेक मागण्या आहेत, जसे की या या गोशाळे गोशाळेची जी जमीन आहे ही जमीन जी आहे ती एम I D सीच्या अंतर्गत येते, त्यामुळे ही जमीन गो गोशाळेच्या नावावरती व्हावी ही एक त्यांची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर ठिकाणी कोकरे महाराजांचं उपोषण या ठिकाणी सुरू आहे आणि याच उपोषणाच्या मागणीमध्ये जे गेल्या वेळी त्यांनी जे उपोषण केलं होतं, गेल्या वर्षी जे केलं होतं त्या वर्षीचं जे अनुदान आहे ते अजून त्यांना मिळालेलं नाही आहे आणि त्या बाबतीतच त्यांचं उपोषण अजूनही सुरू आहे. आणि त्याचबरोबर ही या जागेचं जे लाईट बिल आहे ते ही जागा एम I D सीमध्ये असल्यामुळे या ठिकाणी एम एस सी बीकडून व्यावसायिक कर आकारणी त्या त्यांच्याकडून केली जात आहे. पाच पाच आणि सहा सहा लाख रुपये आत्तापर्यंतचं लाईट बिल जे आहे ते त्यांना भरावं लागत आहे आणि याच सर्व गोष्टींसाठी कोकरे महाराज हे उपोषण करत आहेत आणि याच उपोषणाकडे मात्र शासनाच्या कोणत्याही लोकप्रतिनिधींनी अद्याप लक्ष दिलं नसल्याचं या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कोकरे महाराजांची अवस्था आपण बघू शकतो. सलग गेले चार दिवस उपाशी तापाशी राहिल्यामुळे त्यांना सध्या या प्रकारे अशा प्रकारे ते आता बेशुद्ध झालेले आहेत आणि त्यांची अवस्थाही अशीच आहे. आणि या ठि या ठिकाणी एखादा डॉक्टरसुद्धा या ठिकाणी त्यांच्या चेकअपसाठी येत नाही आहेत, हीच एक आश्चर्याची बाब या ठिकाणी म्हणावी लागेल. तालुका प्रशासनानं खरं तर या उपोषणाची दखल घेतली पाहिजे होती, परंतु ती घेतली जात नसल्याचं या ठिकाणाहून स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे प्रशासनानं कुठेतरी या ठिकाणी लक्ष घालावं. आणखीन हे सलग चार दिवस चाललेलं हे कोकरे महाराजांचं जे उपोषण आहे ते थांबवण्यासाठी कुठेतरी प्रयत्न होणं आता गरजेचं आहे असं सध्या तरी चित्र पाहायला मिळत आहे. MAX MARATHIसाठी जितेश कोळी, खेड, रत्नागिरी.